नमस्कार. सर्वप्रथम भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं आज ही जी काही पत्रकार परिषद आहे, ही पत्रकार परिषद आपण यासाठी घेतोय. ही पत्रकार परिषद सुरू करण्याच्या अगोदर आपणा सर्वांना राष्ट्रसंत सेवालाल महाराज यांच्या जयंतीच्या शुभेच्छा. आजच पॅन्थर नामदेव ढसाळ यांची देखील जयंती आहे, त्या जयंतीच्या देखील शुभेच्छा. आज महाशिवरात्री आहे, त्याच्या देखील शुभेच्छा. आणि ही जी काही पत्रकार परिषद आज आपण घेतोय त्याच्या मागची भूमिका अशी आहे की डिसेंबर सव्वीस ते तीस दोन हजार पंचवीसला ओरिसा कटक येथे बहुजनांची सगळ्यात मोठी संघटना बामसेफ आणि भारत मुक्ती मोर्चा यांचं राष्ट्रीय अधिवेशन आयोजित केलं होतं. आणि हे जे काही राष्ट्रीय अधिवेशन आहे याची देशभरातून तयारी झाली होती. लोक त्या राष्ट्रीय अधिवेशनाला पोहोचलेले असताना त्या राष्ट्रीय अधिवेशनासाठी आवश्यक असलेल्या सर्व परवानग्या वगैरे ओरिसाच्या कटकच्या लोकल प्रशासनानं दिल्या होत्या. परंतु अधिवेशन सुरू होण्याच्या एक दिवस अगोदर तिथल्या प्रशासनानं जे बी जे पीचं त्या ठिकाणी आणि आर एस एसच्या माइंडेड प्रशासन आहे त्या लोकांनी अधिवेशनाच्या एक दिवस अगोदर सर्व परमिशन रद्द करून ते अधिवेशन थांबवण्याचा प्रयत्न केला आणि ते अधिवेशन आपल्याला स्थगित करावं लागलं. आपण संविधानाला मानणारे लोक आहोत, त्याच्यामुळे त्या ठिकाणी कुठलीही विपरीत परिस्थिती निर्माण होऊ नये त्यामुळे आपण निर्णय घेतला की अधिवेशन स्थगित करावं. आता मुद्दा असा आहे की सगळ्या गोष्टीची परमिशन असताना, देशभरातून लोक त्या ठिकाणी उपस्थित झालेले असताना आणि काही लोक त्या ठिकाणी पोहोचलेले असताना देखील त्या सरकारने षडयंत्रपूर्वक परमिशन का रोखली? कारण बामसेफच्या इतिहासात बामसेफचा इतिहास असा आहे की आम्ही ज्या ज्या वेळेला अधिवेशनं घेतली या सर्व अधिवेशनामध्ये आजपर्यंत आम्ही केवळ मात्र बहुजन समाजाच्या समस्यांवर चर्चा केलेली आहे. आणि आतापर्यंत असा इतिहास कुठेच नाही की बामसेफचं अधिवेशन झालं त्या शहरात बामसेफच्या अधिवेशनाच्या नंतर काहीतरी परिस्थिती हाताबाहेर गेली किंवा त्याला आपण कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला, असं कधीच झालं नव्हतं. परंतु तसे कारणं देत ते अधिवेशन थांबवण्याचा प्रयत्न झाला. हा आमचा संविधानानं दिलेला आर्टिकल एकोणावीस नुसारचा जो काही मूलभूत अधिकार आहे हा त्याच्यावर डायरेक्ट आला आहे. आर एस एस आणि आर एस एस प्रणित ज्या काही संघटना आहेत त्या सर्व संघटना एक एक करून आमच्या सर्व संविधानिक अधिकारावर गदा आणण्याचं काम करतायत. आणि आमचा सगळ्यात मोठा अधिकार जो आहे तो बोलण्याचा अधिकार आहे आणि बोलण्याच्या अधिकारावर देखील त्यांनी या अधिवेशनाला स्थगित करून जबरदस्तीने त्याची परवानगी नाकारून आर्टिकल एकोणावीसवर आमच्या गदा आणलेली आहे. या अधिवेशनाला याची खासियत अशी होती की हे अधिवेशन आम्ही ओबीसीच्या राष्ट्र जी काही जातीनिहाय जनगणना आहे त्या ओबीसीच्या जातीनिहाय जनगणनेला हे अधिवेशन आम्ही समर्पित केलं होतं. या अधिवेशनात देशभरातून येणारे जे काही प्रतिनिधी होते, देश विदेशातून प्रतिनिधी येणार होते आणि ते सर्व प्रतिनिधी या अधिवेशनामध्ये बहुजन समाजाच्या विविध समस्यांवर चर्चा करणार होते. संविधान वाचवण्यासाठीच महत्त्वाची चर्चा जी आहे ती या अधिवेशनात अपेक्षित होती, परंतु आम्ही चर्चाच करू नये, ही चर्चाच घडू नये यासाठी हे अधिवेशन जे आहे हे स्थगित करण्यात आलं. हे प्रशासनाच्या माध्यमातून, आर एस एस प्रणित प्रशासनाच्या माध्यमातून हे सगळं घडवलं गेलं. आणि त्यामुळे त्याच दिवशी ओरिसा कटक येथूनच भारत मुक्ती मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम साहेब यांनी कार्यक्रम जाहीर केला. आणि तो कार्यक्रम असा होता की आम्हाला जर का इथं बोलू देत नसाल तर आम्ही आर एस एसच्या हेडक्वार्टरवर येऊन बोलणार. आणि त्याची तयारी जी आहे ती देशभरात सुरू झाली. मागच्या दोन महिन्यापासून त्याची तयारी सुरू झाली. चार टप्प्यातले आंदोलन विविध ठिकाणी झालेत आणि त्याच्यानंतर फायनल आंदोलन जे आहे ते आंदोलन येत्या बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला नागपूर येथील आर एस एसचं जे काही मुख्यालय आहे, आर एस एसचं जे काही हेडक्वार्टर आहे त्या हेडक्वार्टरवरती देशभरातून लाखो लोकांची एक विशाल प्रदर्शन रॅली, एक विशाल रॅली, एक विशाल प्रोटेस्ट मार्च जो आहे तो आर एस एसच्या हेडक्वार्टरवरती होणार आहे. आणि त्याची माहिती आपणा सर्वांना व्हावी, बहुजन समाजातील विविध संघटनांना व्हावी, विविध पदाधिकाऱ्यांना व्हावी आणि एकूणच बहुजन समाजाला व्हावी यासाठी आजची ही पत्रकार परिषद आपण आयोजित केलेली आहे. आम्ही आजपर्यंत आमचा इतिहास आहे की बामसेफ किंवा भारत मुक्ती मोर्चाच्या वक्तव्यामुळे किंवा बामसेफ किंवा भारत मुक्ती मोर्चाच्या कार्यक्रमामुळे देशभरात कुठेही अशी घटना घडली नाही की आमचं ऐकून लोकांनी आम्ही ज्या लोकांना हायलाईट करतोय त्या लोकांवरती कुठल्याही प्रकारची कारवाई केली नाही झाली आतापर्यंत. परंतु असे कारणं देत आमचा बोलण्याचा अधिकार जर का थांबवला जात असेल, असे कारणं देत जर आम्हाला आमच्या मूलभूत अधिकारापासून वंचित करण्याचं काम जर का करण्यात येत असेल तर ते काम हाणून पाडण्यासाठी आमची सगळ्यात मोठी कारवाई जी आहे ती आम्ही करतोय. आणि आर एस एसच्या हेडक्वार्टरवरती लाखो लोकांचा जो काही मोर्चा आहे तो बावीस तारखेला, येत्या बावीस तारखेला म्हणजे पुढच्या रविवारी हा मोर्चा नागपूर येथे होणार आहे. त्याची माहिती आपणा सर्वांना देण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे.
या मोर्चामध्ये किंवा या आंदोलनामध्ये कुठल्या कुठल्या संघटना सामील होणार आहेत?
या मोर्चामध्ये भारत मुक्ती मोर्चा, त्याच्या संलग्न सर्व संघटना, आजता जर का तुम्ही माझ्या याच मंचावरती जर का तुम्ही बघाल, याच पत्रकार परिषदेला या ठिकाणी राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चाचे जंगबहादूर चौधरी जे राष्ट्रीय ओबीसी मोर्चा जो आहे त्याचे पदाधिकारी आहेत. त्या ठिकाणी मधुकर म्हात्रे साहेब जे राष्ट्रीय किसान मोर्चाचे पदाधिकारी आहेत, त्या ठिकाणी आदित्य शिंदे साहेब आहेत, ते बहुजन मुक्ती पार्टीचे पदाधिकारी आहेत आणि पनवेल परिसरातल्या बहुजन समाजाच्या अनेक संघटनांनी या मोर्चाचं समर्थन केलं आहे, या मोर्चामध्ये सहभागी होण्याचं आश्वस्त केलेलं आहे आणि लाखोच्या संख्येनं लोक जे आहेत ते त्या ठिकाणी जाणार आहेत आणि पनवेलमधून देखील हजारो लोक जे आहेत या नागपूरच्या महारॅलीला जाण्यासाठी तयार झालेले आहेत.
अ, परवाना का नाकारला असेल, का वाटतं तुम्हाला, असं काय कारण असेल याच्यामागे?
परवानगी नाकारण्याचं मागचं कारण जे आहे सगळ्यात महत्त्वाचं ते असं आहे की आम्हाला आमच्या लोकांशी बोलता येऊ नये. तुम्हा सगळ्यांना ज्ञात असेल की बामसेफ भारत मुक्ती मोर्चा ही बहुजन समाजातली प्रबोधन करणारी सगळ्यात मोठी संघटना आहे आणि बामसेफच्या राष्ट्रीय अधिवेशनात जे मुद्दे चर्चिले जातात डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात, तेच मुद्दे देशभरात तेवढ्या वर्षभर चालत असतात. यावेळेला देखील आपले जे काही महत्त्वाचे मुद्दे होते, ईव्हीएम मशीनच्या संदर्भातला मुद्दा असेल, ओबीसीच्या जनगणनेच्या संदर्भातला मुद्दा असेल, शेतकऱ्यांच्या संदर्भातला मुद्दा असेल, या सगळ्या मुद्द्यांवरती जी चर्चा होणार होती ती चर्चा जनमानसात रुजू नये, ती चर्चाच होऊ नये, लोकांपर्यंत माहिती जाऊ नये, हा उद्देश त्याच्या मागे आर एस एसचा आहे.
सर, का पर- परिसरातील नागरिकांना काय आवाहन करताय आणि आंदोलनाबद्दल काय सांगाल?
परिसरातील परिसरातील नागरिकांना भेटून त्यांचं समर्थन घेण्याचं जे काही नियोजन आहे ते चाललेलं आहे.
धन्यवाद.
दोन महिन्यापासून याची तयारी सुरू आहे आणि पनवेलमधून देखील हजारो लोक या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. आतापर्यंत आमच्याकडे जी माहिती आहे त्याच्यानुसार काही लोक ऑलरेडी नागपूरला पोहोचलेले आहेत आणि आठ दिवसात टप्प्याटप्प्यानं अनेक लोक नागपूरला पोहोचणार आहेत.
तर अ, आंदोलनासंदर्भात काय माहिती आणि नागरिकांना काय आवाहन करतात?
अ, नमस्कार, मी मधुकर म्हात्रे, राष्ट्रीय किसान मोर्चा प्रभारी. मी या विशाल महारॅलीला राष्ट्रीय किसान मोर्चाच्या माध्यमातून पूर्ण समर्थन करत आहोत. याच्यामध्ये भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा आणि बहुजन क्रांती मोर्चा आणि राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा यांच्या माध्यमातून ही महारॅली नागपूरच्या आर एस एस हेडक्वार्टरवर होत आहे. यासाठी मी सर्व नागरिकांना विनंती करतो की आपल्या देशात मध्ये जे संविधान लागू झालंय त्याच्यामध्ये आपल्याला आर्टिकल एकोणीस नुसार बोलण्याचा अधिकार दिला, संघटन बांधण्याचा अधिकार दिला आणि आपल्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचा अधिकार दिला. तो अधिकार आपल्याकडून हिरावून घेण्यासाठी आर एस एस प्रणित भाजपा आज संपूर्ण देशभर प्रयत्न करत आहे.
की ज्यामध्ये ओबीसीची जातीन्याय जनगणना गेली सत्तर वर्ष या सरकारने केलेली नाही, त्याच्यामध्ये काँग्रेस असेल, बीजेपी असेल, त्याच्यामुळं ओबीसीला कुठलेही अधिकार मिळालेले नाही, ओबीसीला प्रतिनिधित्व मिळालेलं नाही आणि ओबीसीचं प्रतिनिधित्व कमकुवत करण्यासाठी, ओबीसीचे अधिकार नष्ट करण्यासाठी जे वोटिंग मशीनच्या माध्यमातून निवडणुका घेत आहेत, या निवडणुकीच्या माध्यमातून आज नगरपालिका असेल, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असतील, यांवर पूर्ण बीजेपी आर एस एसने कंट्रोल मिळवलेला आहे आणि बहुजनांचं नेतृत्व हे संपवून टाकण्यामध्ये ते यशस्वी होत आहेत. यासाठी मी बहुजनांना राष्ट्रीय परिवर्तन मोर्चामध्ये राजकीय लोक असतील, बहुजन क्रांती मोर्चामध्ये ज्या सामाजिक संघटना असतील, यांना विन-, आवाहन करतो की या आर एस एसला रोखायचं असेल तर आपण सर्व संघटित होऊन या विशाल रॅलीमध्ये सहभागी व्हावं अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो.
थोडक्यात बोल सर, क्या बताएंगे, आज प्रेस कॉन्फ्रेंस रखा है, आप कौन से संगठन से हो और क्या पाठिंबा क्या?
सर, मैं जंग बहादुर चौधरी, राष्ट्रीय पिछड़ा वर्ग मोर्चा, पनवेल तालुका सह सचिव। आप सभी को नमस्कार। मैं भारत मुक्ति मोर्चा और राष्ट्रीय पिछड़ा वर्ग मोर्चा, बहुजन क्रांति मोर्चा और राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा के माध्यम से जो कटक उड़ीसा में प्रोग्राम रखा गया था, खास करके ये ओबीसी समाज के लिए, ओबीसी की जाति आधारित जनगणना को लेकर के, ओबीसी को जागरूक करने के लिए, जैसे देखा जाए कि नाइनटीन थर्टी वन के जाति आधारित जनगणना के आधार पे ओबीसी की संख्या बावन परसेंट बताई गई है। बावन परसेंट के आधार पर अगर हम देखा जाए तो आधे से ज़्यादा आबादी ओबीसी समाज की है। इस देश में देखा जाए तो हर दूसरा व्यक्ति ओबीसी है। फिर भी इस देश में कुछ षड्यंत्रकारी लोग देश के प्रधानमंत्री तक को गुलाम बना रखा है। इसलिए हम आरएसएस के हेडक्वार्टर पर महारैली का जो आयोजन है, राष्ट्रीय पिछड़ा मोर्चा के माध्यम से हम समर्थन करते हैं, क्योंकि सरकार को चलाने वाले लोग, क्योंकि आरएसएस के जो मुखिया हैं उन्होंने एक वीडियो के माध्यम से कहा है कि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मेरा पैर पकड़ के गिड़गिड़ा रहे थे, बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार मेरा छोटा बालक है, इस प्रकार की बातों उन्होंने कह रहे हैं। तो कहीं ना कहीं हमारे देश के ग्राम प्रधान से लेके देश के प्रधानमंत्री तक को रिमोट कंट्रोल से कंट्रोल किया जा रहा है। इसलिए हम ये विशाल महारैली आरएसएस के हेडक्वार्टर पर लोगों के साथ में साथ समर्थन देते हुए हम भी साथ सहयोग करने के लिए आने वाले तेईस फरवरी से बाईस फरवरी दो हज़ार छब्बीस को पहुंच रहे हैं और अपने देश के सभी देशवासियों से आह्वान करते हैं, निवेदन करते हैं कि आप सभी अपने हक और अधिकार के प्रति जागरूक हों और इस लड़ाई में सारे के सारे लोग शामिल हों।
बाईस.
नमस्कार।